फलटणमध्ये उद्या मुख्यमंत्री फडणवीसांची जाहीर सभा आहे. फडणवीसांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. माजी खासदार रणजित निंबाळकर यांनी ही सगळी माहिती दिलेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा फलटणमध्ये आयोजित केलेली आहे. त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं लोकार्पण होणार आहे अशी माहिती समजते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा फलटणमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन होणार आहे. महिला डॉक्टरनं आत्महत्या केल्याचं प्रकरण एकीकडे फलटणमधलं राज्यभर सध्या चर्चेत आहे आणि अशात फडणवीस फलटणमध्ये उद्या येत आहेत असं म्हटलं जात आहे, जाहीर सभा घेत आहेत. त्या पार्श्वभूमीवर आता फडणवीस नेमकं कशा पद्धतीनं या सगळ्या जाहीर सभेला संबोधित करतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. आपल्यासोबत प्रतिनिधी साई सावंत जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलूया. साई, एकीकडे संपूर्ण राज्यभरात चर्चेचा विषय ठरलेलं फलटणमधलं महिला डॉक्टरचं आत्महत्येचं दुर्दैवी प्रकरण आहे आणि उद्या फडणवीस फलटणमध्येच जाहीर सभा घेत आहेत. कसं नेमकं उद्याच्या फडणवीसांच्या फलटण दौऱ्याकडे या पार्श्वभूमीवर पाहता येईल?
नक्कीच रिद्धी, राज्याचे मुख्यमंत्री उद्या फलटणमध्ये येत आहेत, जाहीर सभा देखील घेत आहेत. विविध विकास कामांचं लोकार्पण आणि उद्घाटनाचा कार्यक्रम आहे आणि सकाळी नऊ वाजता जाहीर सभा घेत आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने या पार्श्वभूमीवर बघायला गेलं तर राज्यामध्ये सध्या आता डॉक्टर महिला आत्महत्येचे प्रकरण गाजत आहे. खासदारांचं नाव समोर येत आहे, पीएमचं नाव समोर येते आणि अशा पार्श्वभूमीवर उद्या फलटणमध्ये जाहीर सभा होत असल्याने राजकीय वर्तुळात देखील चर्चा होते आणि नेमकं उद्या फडणवीस काय संबोधित करतात हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे.
जी साई, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. फलटणमध्ये उद्या मुख्यमंत्री फडणवीसांची जाहीर सभा आहे. त्यांच्या हस्ते विविध विकास कामांचं उद्घाटन होणार आहे. पण सध्या राज्यभर चर्चेत असलेलं महिला डॉक्टरचं आत्महत्येचं प्रकरण आहे जे फलटणमध्ये घडलेलं आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता उद्याच्या जाहीर सभेदरम्यान मुख्यमंत्री नेमकं काय बोलतात हे पाहणंही महत्त्वाचं आहे.